नमस्कार, आपण ऐकत आहात चैत्राली लिखित पैलतीर नेशील भाग 7वा. इतकाही नालायक नव्हतो ग मी की आपलं पहिलंच प्रेम असं धुडकावून लावायला. पण परिस्थितीसमोर मीही हतबल होतो काऊ. तिच्या हितून आल्यावर आपल्या खोलीच्या गॅलरीत उभा राहून नितीश तिचे शब्द आठवत होता आणि मनातूनच तिच्याशी संवाद साधत होता. कारण भांडण वाद करणं, आपली बाजू कितीही बरोबर असली तरी ती पटवून देणं हे त्याला कधी जमलंच नव्हतं. कालही नाही ना आजही. नेहमीच तो तिच्यासमोर निरुत्तर व्हायचा, जसा आजही झाला होता. आणि त्याला कारणीभूत होती एकच व्यक्ती, त्याच्याच घरातली. आजही तिच्यावर तेवढंच प्रेम करतो ना सोनू? एक मायेनं हात त्याच्या केसातून फिरवत त्याला विचारत होता. भैयासाहेब तुम्ही? आवाज कानावर पडताच तो मागे वळून पाहतो. भैयासाहेब त्याचा मोठा चुलत भाऊ. चुलत असला तरी सख्ख्या भावापेक्षा काही कमी नव्हतं या दोघांचं नातं. आज चक्क सोनू म्हणालात? त्याला भैयासाहेबांचं सोनू म्हटल्याचं जास्त आश्चर्य वाटतं, कारण गेल्या 2 वर्षानंतर ते कितीतरी दिवसांनी अशी प्रेमाने हाक देत होते त्याला. तसंही एक चूक नितीशची इतकी भारी पडली होती की गेल्या 2 वर्षात ते एकमेकांशी जास्त बोलतही नव्हते. त्यात आश्चर्य काय सोनू? मी नेहमीच तुला घरी याच नावाने हाक मारायचो, आठवतंय ना? ते तितक्याच प्रेमाने म्हणतात. हो, पण गेले 2 वर्ष तुम्ही भैयासाहेब साधं माझ्याशी बोलतही नव्हता नीट. तो लहान मुलांप्रमाणे आपली तक्रार मांडतो. हो, पण त्यालाही कारणीभूत तूच होतास हे विसरतोयस वाटतं तू. तेही नाराजगी व्यक्त करत म्हणतात. पण जाऊ दे आता, कारण खरं कोण खोटं कोण सगळं समजलं आहे मला. हेही कळालं आहे की यात तुझी काहीच चूक नव्हती. परिस्थितीच अशी होती तुझ्यासमोर की तू तरी काय करणार हेही पटले मला. तेच परत त्याची समजूत काढत बोलतात. आणि शक्य झालं तर माझ्यावरचा असलेला राग आता विसरून जा. राग? नाही हो भैयासाहेब, मी का तुमच्यावर राग धरेल? तोही नम्रपणे बोलतो. राग मला आपल्या माणसांचा कधीच आला नाही. आला तो फक्त तिचाच, जी आपल्या कुटुंबात नंतर येऊन आपल्याच माथी बसली अशा व्यक्तीचा. शेवटच्या वाक्यात त्याच्या बोलण्यात किती राग आहे हे भैयासाहेबांनाही जाणवलं. पण जे झालं त्याला आपण आता ना बदलू शकतो नाही ना काही त्या व्यक्तीला विचारू शकतो जाब.
भैयासाहेब आपली खंत व्यक्त करत म्हणतात. भैयासाहेब, ते तुम्ही नाही करू शकत, कारण तुम्ही भैयासाहेब आहात. तुम्हाला कधीच मोठ्यांना अरे म्हटल्यावर का रे म्हणायची सवय नसल्याने. पण तुम्ही विसरला वाटतं की त्यांना नडणारी व्यक्ती आहे. तो कठोरपणे बोलत होता. कोण तू? मंद हसत भैयासाहेब बोलतात. अरे तूही माझ्याच स्वभावाचा. तुला त्या व्यक्तीला नजरेला नजर तरी देता येईल का? अहं भैयासाहेब, मी म्हटलो ना, तुम्ही खरंच विसरला आहात ती व्यक्ती. आता नितीशही हसत म्हणतो. काऊ, माझी काऊ. तो तिचं नाव घेताच त्याचे डोळे आपोआप चमकत असतात. भैयासाहेब त्याच्याकडे चमकून बघतात तसं म्हणजे कावेरी, रावसाहेबांची धाकटी कन्या. तिला विसरलात वाटतं तुम्ही? तो पटकन सावरत बोलतो. विसरलो असं नाही, पण खरं सांगू का सोनू, मनात तिचा विचार शिवलाच नाही. भैयासाहेबांच्याही डोळ्यात आता आशा निर्माण झाली होती. खात्री होती त्यांना की एकच व्यक्ती होती कावेरी की जी ह्या घरातल्या व्यक्तीवर मात करू शकेल. पण ती तर फक्त बाहेरच हँडल करेल. पण त्या व्यक्तीला शह द्यायचा असेल तर मला वाटतंय त्याची सुरुवात घरापासून व्हावी. सोनू, भैयासाहेब विचार करत बोलतात. हो भैयासाहेब, घरातूनच सुरुवात होणार आहे. बस काही दिवसांची दुरी. मग तुम्ही बघाच, हे घरच काय गावही काऊमय होईल. माझ्या काऊप्रमाणे शांतता नांदेल. तो तिच्या विचारात हरवून. आणि ते कसं? भैयासाहेब डोकं खाजवत विचारतात. जे काम मी 2 वर्षापूर्वी अर्धवट सोडलं होतं ते आता पूर्णत्वास नेणार आहे. पूर्णपणे आनंदात नितीश बोलत होता, पण भैयासाहेब अजूनही गोंधळात होतो. लवकरच लग्न करणार आहे मी तिच्याशी आणि कायमचं या घरात आणणार आहे. तो मग गोंधळलेल्या भैयासाहेबांच्या शंकेचं निरसन करतो. कर, मी कायम तुझ्याशी पाठीशी आहे. जी चूक पूर्वी केली ती आता मीही करणार नाही. भैयासाहेब त्याच्या पाठीवर हात ठेवून बोलतात. तीच एकमेव धाडसी मुलगी आहे आपल्या गावात. मला आशा आहे की आपलं घर व गाव तीच व्यवस्थित सांभाळू शकेल या व्यक्तीच्या विरोधात जाऊन. भैयासाहेब पण खुश होत असतात त्याच्या या निर्णयामुळे. तुम्हाला आठवतं भैयासाहेब? नितीश जुन्या आठवणीत रमत बोलला. मी 3 वर्षापूर्वी लंडनहून नुकताच आलेलो. आबासाहेबांची तब्येत बिघडली होती म्हणून. आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी मॅडम आपल्या घरी तावातावाने आल्या होत्या माझ्याशी भांडायला. हो, चांगलंच आठवतंय ना. ते लाल रंगाचं परकर पोलकं घातलेली, त्यावर 2 वेण्या बांधलेल्या, तेल तर इतकं चोपून लावलेलं की तेल केसाला लावले की केस तेलात धुवून आली ते कळत नव्हतं. भैयासाहेब हसत बोलले.
हो ना, त्यांच्या हसण्यात सामील होत नितीशही बोलला आणि दोघंही भूतकाळात हरवून गेले, 3 वर्षापूर्वीचे. चला, आता आपण ऐकणार आहोत या दोघांचा भूतकाळ. आणि भूतकाळ जाणून घेण्यासाठी तुम्हाला ऐकत राहावं लागेल पैलतीर नेशील. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजून चॅनल Subscribe केला नसेल तर नक्कीच माझा चॅनल Subscribe करा. अशा छान गोष्टी तुम्हाला ऐकायला भेटतील. Thank you.